पण मला सांगा, तुम्हाला माहिती आहे का की हे ड्रग्सचं रॅकेट किती मोठं आहे ते? यामध्ये कोण कोण सामील आहे, यात कोणाकोणाचा हात आहे? आणि बरं, यावर आपण काही ॲक्शन घ्यायला गेलो, काही बोलायला गेलो तर यामुळे आपल्या किंवा आपल्या फॅमिलीच्या जीवावर बेतू शकतो. आणि मग हे सगळं असं असताना आम्ही कोणाला सांगायचं, काय करायचं, कोणाला विचारायचं, तुम्हीच सांगा.
अहो, हे सगळं करण्यासाठी तुम्हाला कुठेच जायची गरज नाहीये. तुम्हाला फक्त सनीदादा निम्हण यांच्या सोमेश्वर फाउंडेशन पर्यंत पोहोचायचं आहे. सोमेश्वर फाउंडेशन सातत्याने अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवत असतं.
काय बोलताय? जरा नीट सांगा की काय करतात आपले सनीदादा आणि हे सोमेश्वर फाउंडेशन?
अहो, सांगतो सांगतो सांगतो. सोमेश्वर फाउंडेशनने टुगेदर अगेन्स्ट ड्रग्स या नावाने एक मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत तुम्हाला सर्व प्रकारच्या चुकीच्या कामांना रोखता येऊ शकतं. ते कसं, तेही सांगतो. तुम्ही जिथे राहता, शिकता किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही जर कोणी गांजा, ड्रग्ज किंवा इतर अंमली पदार्थ विकताना किंवा घेताना दिसल्यास लगेच आपल्या सनीदादांच्या सोमेश्वर फाउंडेशनला संपर्क करायचा. जर कुठे पब, क्लब रात्री उशिरापर्यंत चालू असतील, ज्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होत असेल, तर तुम्ही सनीदादांना संपर्क करा. सनीदादा लगेच त्यावर काही ना काहीतरी ॲक्शन घेतील. घरी बसून सुद्धा तुम्ही हे काम करू शकता. 8308123555 या क्रमांकावर संपर्क साधू शकता, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
पुणे ही संस्कृतीची राजधानी व विद्येचं माहेरघर असं म्हणून प्रचलित आहे. परंतु नुकत्याच जे 2-3 इन्सिडेंट्स पुण्यामध्ये घडले त्यांनी कुठेतरी पुण्याची बदनामी होते असं एक म्हणून एक पुणेकर म्हणून मी 100% थोडासा व्याकुळ होतो आणि नेमकं ह्या पद्धतीने पुढे कसं जायचं ही त्याच्यामागची भावना होती. तसं जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, ह्यांनी देखील जेव्हा मुहूर्तमेढ रोवली मुलींच्या शिक्षणाची तेव्हा देखील अशा अनिष्ट रूढी परंपरा त्या होत्याच. पण त्याच्या अगेन्स्ट पुणेकर म्हणून एकत्र आलो आणि त्याच्या देशव्यापामध्ये त्याचं स्वरूप बदललं गेलं. इंग्रजांचं जेव्हा इथं सरकार होतं तेव्हा म्हणजे स्वराज्य आणि स्वदेश याच्यावरती बाळ गंगाधर टिळकांनी देखील सांगितलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे का. एवढंच कशाला, शिवाजी महाराजांनी देखील सोन्याचा नांगर मुघली सरकारविरुद्ध जो फिरवला तो देखील ह्या पुण्यातूनच फिरवला. तर ही अशी अनिष्ट जी प्रथा आता पुण्यामध्ये येऊ पाहते आहे ह्याला पुण्यातून हद्दपार करण्यासाठी सर्व पुणेकरांनी एकत्र यावं ह्या अनुषंगाने सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आपण जनजागृती असेल, मार्गदर्शन असेल, व्यसनमुक्ती असेल आणि औषधोपचार असेल अशा 4 सूत्रांवरती सोमेश्वर फाउंडेशन एक मोहीम राबवलेली आहे. त्याचं आज पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करायच्या अभियानाची सुरुवात आज पिट्याभाई उर्फ रमेश परदेशी साहेब आणि अक्षय वाघमारे यांनी आज त्याचे शुभारंभ कलाकार कट्ट्यावरून ही सुरुवात झालेली आहे. आणि पुणे शहरामध्ये हे कॉलेजेस जोपर्यंत चालू आहेत, म्हणजे कॉलेजेस हे चालू होतील आणि त्याच्यापर्यंत आम्ही रस्त्यांवरती असेल किंवा कॉलेजेसच्या बाहेर असेल किंवा आठवडी बाजारांच्या इथे असेल, अशा ठिकाणी जनजागृतीपर आम्ही हे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. हे झाल्यानंतर कॉलेजेस जेव्हा चालू होतील तेव्हा कॉलेजेसच्या आतमध्ये कॉलेजेसच्या प्राचार्यांना सांगून तिथे देखील जे तज्ज्ञ आहेत, तज्ज्ञ असतील, पोलीस असतील, यांचं एक तिथे त्यांना एक तासाचं वगैरे व्याख्यान ठेवून अशा अनुषंगाने ही जनजागृती मोहीम जी आहे एका दिवसापुरती किंवा एका विशिष्ट काळापुरता मर्यादित न राहता ही कंटिन्युअस राहावी ह्या अनुषंगाने सोमेश्वर फाउंडेशन प्रयत्न करणार आहे.
काम केलं अंमली पदार्थ विरुद्ध, आता ह्या पथनाट्याच्या माध्यमातून हा इनिशिएटिव्ह घेतलाय, काय
खरं तर या उपक्रमाचं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत करतो, कारण सनी निमन याच्या माध्यमातून हा पथनाट्याचा व्यसन करू नये, अंमली पदार्थ घेऊ नये याच्यासाठीचा जो प्रयोग होतोय. आणि काय आहे, सनीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आबांपासून चालत आलेली परंपरा आहे, कारण आमचा आणि आबांचा खूप जुना सहवास होता. जेव्हा ते नगरसेवक होते तेव्हापासून जेव्हा जेव्हा कुठे अशा घटना घडत होत्या पुणे शहरात, तर त्यावेळेला जातीनं आबा तिथं असायचे त्या थांबवण्यासाठी. आणि आता मला आनंद वाटतो या गोष्टीचा की त्यांचा चिरंजीव सनी हा त्यांच्या पावलावर पावलं टाकून एका जागरूक नागरिकाचं कर्तव्य पार पडतोय. कारण आत्ता तुम्हाला माहिती आहे की ड्रग्ज हा विषय आता सध्या हॉट आहे, चर्चेत आहे, पण खरं तो काय आत्ता अगदीच असा 15 दिवसात, महिन्याभरात, 2 महिन्यात काय आलेला नाही, या आधीपासून आहे, आत्ता फक्त उफाळून आलं आहे. आणि याच्याविषयीची जागरूकता लोकांमध्ये करणं ही काळाची गरज आहे. कारण मी एक मध्यंतरी पोस्ट केली होती की ड्रग्ज हे प्रकरण आपलं गावाच्या वेशीवर होतं, नंतर शहराच्या मध्यवस्तीत आलं, आपल्या भागात आलं, आपण आता घरात यायची वाट बघणार आहे का, अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे खरं तर सनीचं करावं एवढं कौतुक कमी आहे. कारण कुठल्याच राजकीय पक्षाला हे वाटलं नाही किंवा माणसाला की या ड्रग्जविषयी काहीतरी आवाज उठवावा, कारण प्रत्येकाने फक्त राजकीय भांडवल केलं की ह्याच्यात ह्याची इन्व्हॉल्वमेंट आहे, मग तो त्या पक्षाशी संबंधित आहे, त्याच्यात पण ह्याच्यात कोणी हा विचारच केला नाही की अरे राजकारण हा मोठा विषय, वेगळा विषय, परंतु त्याच्या अनुषंगानं हे ड्रग्ज हे प्रकरण इतकं डेंजर, आता इथं लहान मुलं आहेत शाळेतली मी बघतो, ते यांच्यापर्यंत पोहोचले, म्हणजे येणारी पुढची पिढी बर्बाद व्हायला फार वेळ लागणार नाही. सो असे उपक्रम मला वाटतं प्रत्येक शहरांमध्ये, गावागावांमध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं व्हावे. माझ्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. सनी, तुलाही खूप खूप शुभेच्छा.
पथनाट्य किती प्रभावी आहे तुम्हाला वाटतं याच्याकरता?
पथनाट्य हे प्रबोधनाचं सर्वात प्रभावी माध्यम आहे, कारण आपण पाहत आलो की अण्णाभाऊ साठेंपासून, म्हणजे जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू होता त्या काळात सगळ्यात जास्त प्रबोधन जर का कोणी केलं गेलं असेल तर ते पथनाट्यांच्या माध्यमातून केलं गेलं.
पथनाट्यातनंच जास्त प्रबोधन होऊ शकतं, कारण आजकाल आपलं काय झाली आहे, मेमरी शॉर्ट झाली आहे. आपण रीलच्या काळात आहोत. आपण फोन घेतो आणि असं म्हणजे आपली मेमरी 30 सेकंदाची झाली आहे, स्टे राहिलेला नाही. पण पथनाट्याच्या माध्यमातून हे होतं की लोक ते बघतात, ऐकतात आणि काहीतरी घेऊन जातात. सो पथनाट्य हे सगळ्यात प्रभावी माध्यम आहे आता प्रबोधनाचं.
काय वाटतं, पुणे विस्तारत आहे जसं हे युनिव्हर्सिटीज वगैरे इथे येतात, त्यांची पण जबाबदारी बनते असं वाटतं का?
IT park वगैरे.
पुणे विस्तारत आहे, या युनिव्हर्सिटीज इथे येत आहे, तर त्यांची जबाबदारी आहे ही घेणं, हे वाटतं का?
खरं तर प्रत्येकाची जबाबदारी आहे ना. पुणे विस्तारतंय म्हणजे विस्तारणारच पुणे, कारण सगळ्या संधी, सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज ह्या एकट्या एकाच शहरात आहेत. त्यामुळे इथे येणारा माणसांचा ओघ आणि त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या ॲटोमॅटिक येणार. जसं आपण मुंबईच्या बाबतीत पूर्वी बोललं जात होतं की त्या शहराची कॅपॅसिटी संपली आहे लोक सामावून घेण्याची, तसंच काहीसं आता पुण्याचं पण व्हायला लागलं की पुणे शहर खरं तर असं नव्हतं ना. सभोवताली असलेल्या टेकड्यांच्या मधोमध असलेलं पेन्शनरांचं पुणे शहर होतं, म्हणजे मर्यादित होतं. आता हा डेव्हलपमेंट आणि हा राजकारणाचा विषय की डेव्हलपमेंट करताना थोड्या स्कॅटर्ड डेव्हलपमेंट केल्या असत्या. IT park फक्त पुण्यातच, सगळ्या MIDC फक्त पुण्यातच, असं न करता जर का त्या स्कॅटर्ड केल्या असत्या तर मला वाटतं इथं गर्दी वाढली. एज्युकेशनल हब फक्त पुण्यातच, हे वाईट नाही आहे, परंतु जर का थोडं सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी केलं असतं तर ही गर्दी झाली नसती. आणि हे जे आत्ता प्रश्न तुमच्यासमोर येत आहेत आणि ह्याचं सर्वात मोठं कारण अमर्यादित हातात आलेला पैसा आणि भरपूर असलेला वेळ. कारण आपण सगळे आता चंगळवादाकडे चाललो आहे. मला वाटतं गर्दी हा त्याच्यावरती एक हे आहेच आहे, गर्दीमुळे होतच आहे, परंतु खूप हातात पैसे, करायला काही नाही राहत, त्याच्यामुळं माणसं मला वाटतं या सगळीकडे वळतात.
आपण जसं आता म्हणतो की पुणे विद्येचं माहेरघर आहे किंवा IT hub आलं आहे, पण याला कुठेतरी एक बाहेरच्या संस्कृतीचा थोडा विळखा बसलेला आहे. आणि सनीदादांसारखे कार्यकर्ते, रमेशदादांसारखे कार्यकर्ते, म्हणजे आता जे काही तुम्ही एक प्रकार उघडकीस आणला, त्याच्यानंतर बऱ्याच काही गोष्टी लोकांनापर्यंत पोचत गेल्या आणि लोक त्याच्यामुळे जागृत झाली. आणि मला वाटतं की असे जे काही कार्यक्रम होत आहेत, जसं की आता कॅप्शन आहे आपलं की नवे युग नवा निर्धार, ड्रग्जला करू हद्दपार, ते ज्या काही गोष्टी आता घडत आहेत त्या त्याच्यासाठी जे नवीन नवीन आता जसे यंग कार्यकर्ते पुढे येत आहेत, लोकांना त्याची जाणीव होती आहे आणि त्याला अपोज करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहेत. आणि हा खरंच खूप चांगला उपक्रम आहे आणि मी या उपक्रमाला सनीदादांना खूप खूप शुभेच्छा देतो. असाच खूप उपक्रम करा जेणेकरून जनजागृती होईल, जे काही आता वाईट मार्गाला लोकं लागलेली आहेत, ड्रग्ज हद्दपार होईल, व्यसनमुक्तीसाठी बरंच काही काही गोष्टी करत आहेत, ते अजून चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात करा, अशाच त्यांना शुभेच्छा.